पैशाच्या व्यवहारातून बापलेकाचा खून, तीन संशयित आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यातील बदनापूर येथे मंगळवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक ते दोन वाजेच्या सुमारास बाप लेकाची धारदार हत्याराने गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खून करणाऱ्या तीन संशयितांना जेरबंद केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. जालना जिल्ह्यातील बदनापूर शहरातील शंकरनगर भागातील दोघा बापलेकाची हत्या ही पैशाच्या वादातून झाल्याची माहिती समोर आली. अशोक अंबिल ढगे आणि यश अंबिल ढगे असे हत्या झालेल्या बापलेकांची नावे आहेत. भर दुपारी ही घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सख्ख्या भावानेच इतर नातेवाईकांच्या मदतीने हा प्रकार केल्याने खळबळ उडाली. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट दिली असून आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली. शिवाय या प्रकरणातील तीन संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली.